ए, या सगळ्या गाड्या कोणाच्या आहेत बघ. गाडीची कागदपत्र, इन्शुरन्स आणि लायसन्स कोणाचं आहेत का नाहीत बघ. त्याशिवाय सोडू नको.
ओके फक्त असलं तरी सोडत नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हा, सोडू नको.
Okay sir,
ए, आणि या सगळ्यांचा काय विषय बघ. तर मी इकडे आवरून येतो.
okay sir. Okay. कुणाचं काय काय गाडीचं कागदपत्र, लायसन्स, इन्शुरन्स मला दाखवा सगळं आपलं आपलं.
काय नाही हो साहेब, सगळं आहे ते घरात आहे आमच्याकडं.
गाडी रस्त्यावर, कागदपत्र घरात. चला सगळीजण दोन दोन हजार रुपये काढा, साहेबाला दाखवा लागते. साहेबला वांड आहेत तर गाडी मिळणार नाही तुम्हाला कुणाला पण. आवरा लवकर. साहेब दोन दोन हजार सांगितलं होतं, प्रत्येक जण पंधरा पंधराशे रुपये द्यायला तयार झाले.
ठीक आहे. तुझं काय रे?
नमस्कार साहेब, मित्राचा वाढदिवस होता म्हणून थोडीशी घेतली.
महाराष्ट्राचा राजा गणपती माझा येईल थाटा माठात. महाराष्ट्राचा राजा गणपती माझा येईल थाटा माठात. महाराष्ट्राचा राजा गणपती माझा येईल थाटा माठात. एकत्र येऊनी सर्वजण मिळूनी आगमन करू बापाच. महाराष्ट्राचा राजा गणपती माझा येईल थाटा माठात. घरी बनवतील मोदक लाडू ते आपण बापाला वाढू. गोड धोड खीर वाढू ताटात खाईल बाप्पा थाटा माठात. महाराष्ट्राचा राजा गणपती माझा येईल थाटा माठात.
KeshavMadhav करी गीत सादर, यूट्यूब चॅनलचे ते कलाकार. सजी अवघी धरती पाहण्यास कीर्ती, तुम्ही आल्यावर होईल गर्दी. महाराष्ट्राचा राजा गणपती माझा येईल थाटा माठात. आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाचा सण करूया जोरात. महाराष्ट्राचा राजा गणपती माझा येईल थाटा माठात. महाराष्ट्राचा राजा गणपती माझा येईल थाटा माठात.
काय झालं आता?
गाडीतलं पेट्रोल संपलं बहुतेक.
अरे तुला किती वेळा सांगितले गाडीचा हप्ता चुकव, पण गाडी तेल भरत चुकू नकोस म्हणून.
दोन दिवसापूर्वी तर पन्नासचं तेल घातलं रे.
तू दोन दिवस अगोदर पेट्रोल टाकलायस आणि तू मला आज सांगालायस. तुला काय वाटतंय तुझी गाडी काय पाचशे ॲव्हरेज देत्या?
माझी गाडी पाचशे ॲव्हरेज देत नाही, माझी गाडी पन्नास ॲव्हरेज देते.
हो का? मग पेट्रोल दोनशेच किंवा तीनशे टाकायचं.
फुकटच्या तोंडानं सांगायला तुला काय जातंय? त्या दिवस आपण सोबत प्रवास केलोय, तू कधी पेट्रोल घातलायस?
उडी बाबा, तुझ्या स्वप्नातली राणी आणि आमदारची मुलगी इकडेच येत आहे.
काय सांगायला लागलायस?
तुमच्या समोर आपला अब्रूचं पंचनामा नको. पहिला गाडी लपव, पहिला गाडी लपव.
शिवानी, आज टू व्हीलर कशी काय घेऊन आलीस?
फोर व्हीलर मध्ये कसं कोंडल्यासारखं होतंय. टू व्हीलर वरून मोकळ्या वातावरणाची मजा घेता यायला खूप मजा येते.
तुझे विचार गावापेक्षा वेगळे आहेत रे.
हो, असणारच. मी आमदारांची मुलगी आहे. पण तुला माहिती आहे का की माझ्या घरात पैशांची कमी नाही, पण माझ्या स्वप्नांना खूप बंधन आहे.
शिवानी आल्या? अजून का आली नाही?
काय झालं गाडीला?
बंद पडली वाटतं.
चल लवकर, आपल्या कॉलेजला जायला उशीर होतोय.
अगं पण चालू होत नाहीये ना.
मला वाटलं आमच्याकडे पैसा नाही, ही तर आमदारची मुलगी असून सुद्धा हिच्याकडे पैसा नाही.
मला तर वाटतंय आज कॉलेजला जायला उशीर होणार.
हे तो जो मुलगा उभा आहे तो आपल्या कॉलेजचा स्टुडंट आहे ना?
हा तर आपला प्रेम आहे कॉलेज मधला, सायन्स स्टुडंट आहे ना.
तुझी ओळख आहे त्याच्याबरोबर?
ओळख तर नाही पण तोंड ओळख आहे.
त्याला जाऊन विचारायचं, तो आपल्याला गाडी चालू करून देईल.
विचारायचं नाही, डायरेक्ट ऑर्डर करायची. कारण आपल्या देशाचा नियम आहे, कोणतीही मुलगी इथं अडचणीत पडली मुलांनी त्यांना मदत करायची.
अगं हो, पण आपल्याला त्यांना नियम नाही सांगायचे, आपल्याला त्यांच्याकडून फक्त मदत मागायची आहे.
चल ग माझ्यासोबत, त्याला कसं हँडल करायचं ते माझं मी बघते. लांबून का टुकूर टुकूर बघतोय, असं जवळून बघ की. काय रे, तुला दिसत नाही का? तिथे दोन पोरी अडचणीत पडल्यात, त्यांना बघून बघून मजा घेतोस काय?
ए तू गप ग.
तुमचा काय तर गैरसमज झालाय. माझे मित्र यायलात म्हणून मी तुमची वाट पाहतोय.
आमची गाडी बंद पडली आहे, तुम्ही चालू करून द्याल का?
ठीक आहे, देईन मी गाडी चालू करून.
रावल्यालाच फोन लावतो. हॅलो रावल्या, गाडीचं तेल संपलंय रे, तुला व्हॉट्सअपवर लोकेशन पाठवतो, ये लवकर.
झाली चालू. हे धर. Thank you.
Thank you कशाला म्हटलीस?
तू गप ग, तो मुलगा सभ्य आहे.
काय झालं शिवानीचं? काय म्हटली शिवानी? अरे काय म्हटली शिवानी? अरे काय झालं? काय म्हटली शिवानी? अरे प्रेम काय झालं? अरे प्रेम काय झालं? काय म्हणाली शिवानी?
Thank you म्हणाली.
ए प्रेम, काय झालं रे?
मी शिवानीला मदत केली.
अरे आपल्याला सगळ्या गावाची मदत लागते आणि तू कसं काय शिवानीची मदत केलास?
माझं मलाच नाही कळालं.
Thank you भावानो.
ए खावा बी म्हणतोस, thank you बी म्हणतोस.
म्हणजे?
मैत्रीत thank you हा शब्द वापरायचा नाही.
कोणतीही अडचण येऊ दे, हक्कानं हाक मारायची.
Hi, good morning.
Good morning.
अजून सर नाही आले?
नाही, थोड्या वेळात येतील.
हे प्रेम, कालचा दिलेला होमवर्क माझा राहिला आहे, जरा दे की, मी त्याची कॉपी करून घेतो.
झाला काय अभ्यास? हाय प्रेम.
अरे राहुल, आलास? बस इथं.
राहुल, किती वेळ?
Sorry sir.
Excuse me, side please.
अरे प्रेमात येऊ पडलाय आणि आपण आपली झोप तांबूर करून गेले.
काय माहित, चल.
सकाळी सकाळी जॉगिंग केल्यामुळे तब्येत चांगली राहते. कमॉन.
तुझी तब्येत व्यवस्थित राहावी म्हणून आला नाहीस तू, आमदारची पोरगी बघायला आलायस तू.
थांबा रे, मुलीच्या प्रेमात होऊ नका दंग, आयुष्य होईल भडंग. असं काहीतरी करा, तुम्ही मुलीच्या मागे नाही, मुली तुमच्या मागे लागायला पाहिजे.
आपला पैलवान बरोबर बोलला. तू आता एक काम कर, तू आता पाचशे जोड आणि हजार भटका मार, म्हणजे तुझी बॉडी जास्त होईल आणि तुझ्या मागे पोरीच पोरी लागतील.
अगदी बरोबर बोललास भावा. तुम्ही जावा शिवानीला हुडकायला, मी जातो जोर बैठक्या मारायला.
अरे प्रेमात हा पडलाय, आपण शिवानीला का बघायचं रे?
अरे आज प्रेमात येऊ पडलाय, उद्या तू पडशील, परवा ते पडेल. प्रेमात असं एकमेकांना मदत करायची रे. चल.
याला शिवानी दिसली की काय?
शिवानी बी भारी आहे आणि तिची मैत्रीण पण भारी आहे.
अरे प्रेम, तुला जर का शिवानी लागली ना, तुझ्या सासऱ्याला सांगून तेवढी माझी पोलीस भरती पक्की करा.
तुमची तोंड बंद करा रे.
आपापली थोबाड पुसून घ्या.
मी जिंकले.
अरे शिवानी जवळ आल्या, शिवानी जवळ आल्या.
मस्त वातावरण आहे ना?
हो ग. थोड्या दिवसात आपलं ग्रॅज्युएशन कम्प्लीट होईल, त्याच्यानंतर तुझा काय प्लॅन आहे?
प्लॅन म्हणजे मला काही समजलं नाही.
म्हणजे तू बिझनेस करणार का वडिलासारखं राजकारण करणार का लग्न करणार?
हे ठरवायचं मला काही अधिकार नाही. हे सगळं माझे वडील ठरवतात आणि ते जे बोलतील मला तेच करावं लागेल.
कधी कधी मला तुझं खूप वाईट वाटते. तुझं जीवन म्हणजे सोन्याच्या पिंजऱ्याच्या मैनीसारखं आहे.
तुझ्याकडे सुख सुविधा सगळं काही आहे, पण तुझं कोणी ऐकूनही घेत नाही, तुला कोणी समजून पण घेत नाही.
तुला म्हणून सांगते मोना, पण मला एक असं बिनधास्त जीवन जगायचंय ना, ना कोणाची रखरख हवी आहे ना कोणाची बकबक.
तुला कोणासोबत जर प्रेम झालं तर तू काय करशील?
प्रेम? माझ्याशी कोणी प्रेम करूच शकत नाही. माझ्या वडिलांची पावर आणि जर माझं बॅकग्राऊंड बघितलं तर कोणाचं धाडसच होणार नाही माझ्याशी प्रेम करायचं.
कुठंपर्यंत आलाय मॅटर?
माझी तर पोलिसाची नोकरी पक्की बाबा, फक्त शिवानी यायला लागायला पाहिजे बघ.
मी आज किंवा उद्या गावी जाणार आहे.
का?
सॉरी ग, माझं महत्वाचं काम आहे.
It's okay, आपण तू आल्यानंतर भेटूया. हं?
शिवानी.
प्रेमवर झाला प्रेमाचा भार, तो झाला गार.
काय रे, मुलगी लावणं खूप अवघड असतं का?
कसं आहे माहिती आहे काय, पहिल्यांदा खूप अवघड अवघड वाटत, नंतर एक मुलगी लागली ना सगळं सोपं सोपं.
तुला कसं माहित?
कसं माहित म्हणजे, अरे मी फिल्म बघतो ना, कुछ कुछ होत आहे मध्ये शाहरुख खान राणी मुखर्जीला लावते, नंतर त्याला काजली लागतेच ना.
हा पहिल्यांदा स्वतःच्या पर्सन तोंडाने चांगला बोलला आहे.
<laughs> माझ्या वैयक्तिक जनरल नॉलेजनुसार या जगाचा एक नियम आहे, कोणत्याही बंगल्यात जायचं असेल तर तिथल्या पहिल्या वॉचमॅनला पटवावं लागतं, आणि कोणत्याही मुलगीला जर प्रेमात पाडायचं असेल तर तिच्या मैत्रिणीला पटवावं लागतं, आणि तीच मैत्रीण आपल्या प्रेमची प्रेमाची गाडी पुढे घेऊन जाणार. चला.
एवढी मोठी रिस्क घेणार कोण?
तो पण हे रिस्क घेईल तोच खरा मर्द असेल.
मग तूच घे ना रिस्क.
मी कसं काय घेऊ शकतो?
का, तू काय मर्द नाहीस?
मी आहे मर्द, पण
पण काय?
प्लीज सूरज, प्लीज यार.
प्लीज सूरज, प्लीज यार.
ठीक आहे, करतो मी ट्राय.
ते म्हणतात ना, उद्या करायचं ते आज कर, आज करायचं ते आत्ता कर.
चला सगळेजण कॅन्टीनला, शिवानी आपल्याला तिथेच भेटेल.
बाबा आमदार आहे, तिने त्याच्या बाबाला जाऊन सांगितले तर मला तर खूप भीती वाटत आहे.
अरे तुला काय शिवानीला पटवायचं नाही, त्याच्या मैत्रिणीला पटवायचं आहे.
मग तिचा बाबा कोण?
अरे तिचा बाबा कोण काय कशाला पाहिजे, आपल्याला फक्त प्रेमचं काम करायचं आहे आणि ही गोष्ट क्लिअर आहे.
तू जा रे.
एक्सक्यूज मी, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
आम्हा दोघींना?
दोघींना नाही, फक्त तुलाच.
सांग की.
तू मला खूप आवडत आहेस, सगळीकडे तूच आणि तूच दिसत आहेस. तू माझ्या मनात उतरून आरपार झाली आहेस आणि माझं तुझ्यावर प्रेम आहे.
तू मला प्रपोज मारा आलायस का माझ्या लिहिला निबंध सांगा आलायस? तुझी लायकी आहे का माझ्या समोर उभं राहायची? आलास वर तोंड करून माझं तुझं प्रेम आहे म्हणून.
राहुल, प्रपोज मारायला रे ते. प्रेम, तुझं काम झालं वाटतं, माझी नोकरी पक्की.
माझी लायकी काढतेस काय? कलिंगडवाणी गोल तोंडाची, उंची तुझी भेंडी उडी. माझ्या मित्रांना सांगितलं मला होतो विचारायला.
हा का वेडा आहे का?
कुठे आहेत रे तुझे मित्र?
हे बघा तिथं बसल्यात.
मोना, चल आपण त्यांना जाऊन विचारूया ही काय भानगड आहे.
चला.
ती इकडेच यायला लागल्यात, मला भीती वाटायला लागल्या. मी लांब जाऊन उभा राहू काय?
अरे भीतोस कशाला मर्दा, ती काय आपल्याला खाणार आहे तुय?
काय रे, तुला कोणी सांगितलं यातला प्रपोज करायला?
मी एकानं नाही सांगितलं, हे तिघ मिळून सांगितल्यात.
काय रे, तुम्ही मुलं मुलींवर प्रेम तर करतच नाही आणि उगाच त्यांची चेष्टा मस्करी करून त्यांची इन्सल्ट करता.
सॉरी, तुम्हा दोघींचाही काहीतरी गैरसमज होत आहे. आम्ही तुम्हा दोघींची चेष्टा मस्करी करत नाही आहोत. हा आमचा मित्र प्रेम, त्याचं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे. फक्त याची बोलायची धाडस होत नव्हती म्हणून हा सगळा प्लॅन केला होता.
काय रे, तू माझ्यावर प्रेम करतोस? तुला माहितीये का मी कोणाची मुलगी आहे?
ए, त्याला सगळं माहित आहे. ते चोवीस तास तुला सर्च करत असतोय.
ए, आवाज खाली. काय रे, हे जे बोलताय ते खरं आहे का?
होय शिवानी, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो.
असं तू माझ्यावर किती प्रेम करतोस?
हे मी शब्दात सांगू शकत नाही.
हे शब्दात सांगायचंही नाही. जर तुझं खरं प्रेम असेल तिच्या बापासमोर यायचं आणि तिच्या बापाला सांगायचं.
आहे का तुझ्यात एवढी हिंमत? नाही ना? आले तोंडवर करून प्रेम करायला. चल ग.
कशी मस्ती जिरवली.
परत नादालाच नाहीत लागणार आपल्या.
तर काळजी काय, मी चार दिवस नाहीये.
ओके, व्यवस्थित जाऊन ये. Okay, Bye.
bye.
आता काय करायचं?
आता जे काय करायचं त्या सोबतच करायचं.
हम्म. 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 हम्म.
सूरज, माझ्या मित्रा,
हम्म.
तू कसा आहेस?
प्रेम, तू जिवंत आहेस?
मी नाही रे जिवंत, फक्त माझं शरीर जिवंत.
प्रेम, मला माफ कर रे. माझ्या हातात लय मोठी चूक झाली रे, लय मोठी चूक झाली, मला माफ कर.
सूरज, तू का रडायलायस रे? तुला माहिती आहे ना आपल्या दोस्तीचा काय उसूल आहे? तुझं सुख ते माझं सुख, तुझं दुःख ते माझं दुःख. तू रडू नकोस रे, तू माझा मित्र आहेस.
म्हणजे तू मला सोडणार ना?
होय रे, तू माझा मित्र आहेस.